हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आता आंब्याचं सीझन आहे म्हटलं तर कच्च्या कैरींचं लोणचं, मुरांबा वगैरे चालूच असतं. पण जेवणाच्या वेळी चटपटीत चटकीपट झटकन होणार म्हटलं तर आपलं आंब्याचं चटणी खूप छान होतं हे. बघा, आता मी हरभरा डाळ भिजत घातले आणि आता छान भिजलेली पण आहे ती. बघा, मी असं दाखवते तुम्हाला हे करून. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि खूप छान होतं हे चटपटीत. प्रत्येकाची करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. बघा, मी एकदम साधं सिंपल सांगितले, तुम्हाला आवडते का बघा रेसिपी. आणि दोन ते तीन मिरच्या घेतलेत मी इथं हिरव्या. बघा, असं कट करून घालायचे आणि हे मिक्सरला बिना न पाणी घालता ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता आपले दोन आंबे घेतलेत मी मीडियम साईजचे. आणि हे असं चारी बाजूनं असतं, हे असेल किंवा छोटंसं आपल्याला मिळतं, हे दोन्ही ऑप्शनल आहेत. किंवा जुन्या पद्धतीचं जे असतं खिसणी, ह्यातलं कोणतंही एक घेऊन आपण छान असा आंबा स्वच्छ धुवून खिसून घ्यायचा आहे. बघा, हे असं निघतं खिसल्यानंतर, खूप छान असं लांब लांब निघतात ते. आणि ते खाताना तोंडात एक चव वेगळीच येते, ती एक मज्जा वेगळीच असते. बघा किती छान आहे. आणि तुम्हाला जर असं हिरवं त्यात नको असेल तर तुम्ही वरचं ते साल काढून घेऊ शकता आणि मग खिसून घेऊ शकता. खूप चांगलं होतं तसंसुद्धा. मला असंच हवं होतं म्हणून मी असं खाऊन घेतले. आणि आंबा आंबट असतो कच्चा आंबा, म्हणून मी दोन ते तीन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेतले. तुम्हाला जर गरज वाटत नसेल तर काही हरकत नाही, नाही धुतलात तरी. मी आंबा खूप जरा आंबट होता म्हणून मी धुवून घेतले दोन ते तीन वेळा. आणि हे पिळून घ्यायचं आहे असं आपल्याला बघा, म्हणजे आंबटपणा पूर्णतः निघून जातो. कारण घरी लहान मुलं असतात, त्यामुळं आंबट शक्यतो मुलं खायला बघत नाहीत लहान मुलं. हे असं सगळं स्वच्छ नितळून घ्यायचं आहे आपल्याला पिळून. बघा, हे असं सुक्कं होतं काढल्यानंतर. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन मी छान रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईन. इथं बघा, मी चवीनुसार मीठ घातले आणि ओलं खोबरं घातले थोडंसं, दोन ते तीन चमचे खिसून, आणि थोडीशीच लाल काश्मीरी मिरचीची तिखट घालायचं आहे. आणि हे आपण मिक्सरला लावून घेतलेलं वाटण, बिना न पाणी घालता हे वाटण करून घेतले. छान लागतं हे असंच जरी खाल्लं, मिरची आणि डाळीचं जरी खूप छान लागतं ते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता कोथिंबीर घालून घेतली मी, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर कॅन्सल केलं तरी चालतं, काही हरकत नाही. आता आपल्याला हे फोडणी द्यायचं आहे. इथं हळद घालून घेतली मी आणि त्याला छान असं फोडणी देऊन घ्यायची. तेल घेऊन त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून आपल्याला फोडणी द्यायची. तेल गरम करून घेतले मी छान असं. हे बघा, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता आता तडतडले. आता हे त्या बॅटरमध्ये आपल्याला वतून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे.
खायला खूप छान अशी भन्नाट लागते ही. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. बघा किती मस्त झाले, छान अशी कलर पण छान आला आहे आणि बघून असं चटपटीत पटकन खावं असं झालेलं आहे. चला आता आपण हे गार्निशिंग करून घेऊया. बघा कसली भारी दिसते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज लाईक आणि शेअर करत चला व्हिडिओ आवडले असतील तर. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. अशाच रोज नवीन रेसिपी घेऊन येत जाईन मी.